नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ताक व अंडी यांचं मिश्रण तयार करणार आहोत. तर ताक आपण पहिलं चांगलं रापलेलं घ्यायचं आहे. ही अंडी व ताक हे दोन्हीचं मिश्रण करणार आहोत. तर आपण ताक ह्या भरणीमध्ये सुरुवातीला घ्यायचं आहे. तर आपण भरणीमध्ये ताक घेतलेले 1 ते 2 लिटरपर्यंत ताक बसल अशी भरणी घ्यायची. तर आपण 1.5 लिटर ताक घेतलेलं आहे, त्यामध्ये 9 ते 10 अंडे टाकायचे आहेत आपल्या. ते अंडी पण घेतलेले आहेत आपण. तर मिश्रण करता वेळेस आपल्याला चांगलं रापलेलं ताक घ्यायचं आहे. नंतर आपल्याला अंडी त्यामध्ये फोडून टाकायची. तर आपण अशा प्रकारे अंडी फोडून टाकू शकता. टाकल्याच्या नंतर त्याला चांगल्या प्रकारे मिश्रित होईल असेच आपल्याला चांगल्या प्रकारे हलवायचे, हलवून घ्यायचे ते मिश्रण, जेणेकरून चांगल्या प्रकारे दोन्हीचं मिश्रण होईल असं. त्याच्या अंड्यामध्ये काय असतं तर प्रोटीन असते. प्रोटीन म्हणजे अमोनियम ॲसिडचा एक भाग आहे. त्यामुळे फूल चांगल्या प्रकारे लागतात, झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे आपण अंडे ह्यामध्ये वापरतो. दुसरी गोष्ट म्हणजे ताक. तर ताकामध्ये चांगले गुणधर्म आहेत. तर ताक हे बुरशीनाशकचं चांगल्या प्रकारे काम करतं. तसेच कॉपर, मॅग्नेशियम, सल्फर असे प्रोटीन असे वेगवेगळे प्रकारचे यामध्ये घटक आहेत. त्यामुळे हे एक बुरशीनाशक पण आहे. त्यामुळं हे ताक हे अत्यंत चांगलं गुणकारी औषध आहे. त्यामुळे ह्या दोन्हीचं मिश्रण केल्यानंतर झाड हे चांगल्या प्रकारे ग्रोथ आणि त्याला जे लागणारे घटक आहेत ते मिळतात. त्यामुळे हे दोन्हीचं मिश्रण करून आपण फवारणी करतो. तर हे प्रतिपंप 50 ते 70 ml पर्यंत घ्यायचं आहे. ह्याला की आपण तयार केल्याच्या नंतर आपल्याला हे 4 ते 5 दिवस असंच बंद भरणीमध्ये ठेवायचं आहे. त्याला फक्त संध्याकाळी दररोज चांगल्या प्रकारे हलवून ठेवून द्यायचं आहे आणि 4 दिवसाच्या नंतर आपण याला उपयोगात आणू शकतो. तर आपण हे प्रयोग अवश्य करावा आणि हे अत्यंत सोपं आणि जास्तीत जास्त 100 रुपये खर्च येईल ह्याला. ह्यामुळे हे चांगल्या प्रकारचं गुणकारी औषध आहे.
हे औषध तयार केलेलं आपण कोणत्याही पिकावर वापरू शकतो व कोणत्याही फळधारणे म्हणा किंवा फूल अवस्थेत कोणत्याही अवस्थेमध्ये याचा वापर करू शकतो.
माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
याला वांगी, टमाटे, मिरची, गोबी, सोयाबीन प्रत्येक पिकावर फवारणी केली तरी चालते आणि याची ठिबकद्वारे आपण ड्रेचिंग पण करू शकता. याचा एकरी 1.5 ते 2 लिटर औषध तयार केलेले पाहिजे. आपल्याला एकरी त्याचा उपयोग होऊ शकतो. माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.